जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक दहा रोजी रात्री नारायणगाव येथील श्री मुक्ताबाई समाज मंदिर सभागृहात उंबरठ्या पलीकडे झेपावताना या विषयावर सामाजिक कार्यकर्त्या स्नेहा गायकवाड यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यानंतर अभय वारुळे प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा हा जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून फक्त महिलांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये शीतल साळुंके यांनी प्रथम क्रमांक मिळवून पिठाची चक्की हे बक्षीस मिळवले. द्वितीय क्रमांकाचे ड्रेसिंग टेबल हे बक्षीस भाग्यश्री देवकर यांनी मिळवले, तर अनिता हंगे यांनी आकर्षक मोबाईल जिंकला. तसेच काजल परदेशी, रुपाली कांबळे, प्रणाली परदेशी, सुरेखा कोल्हे, दया शेलार व वैशाली हांडे यांनी देखील आकर्षक बक्षिसे मिळवली. या कार्यक्रमाला सुमारे चार हजार महिला भगिनी उपस्थित होत्या. नारायणगाव ग्रामपंचायतच्या सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ, ग्रामविकास अधिकारी नितीन नायकरे, माजी उपसरपंच आरिफ वातार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश पाटे, हेमंत कोल्हे, बाळा वाव्हळ, संतोष दांगट, बागेश्वर डेरे, संकेत वाव्हळ तसेच ग्रामपंचायत महिला सदस्या व ग्रामपंचायत कर्मचारी वृंद यांनी विशेष परिश्रम घेतले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
असं कोरोना काळामध्ये यांनी सुद्धा खूप सहकार्य केलं, तुम्ही ती जबाबदारी पाहिली. त्यानंतर आपल्याकडे असणाऱ्या ज्या गर्भवती महिला असतात त्यांची काळजी घेण्याचं काम या करत असतात. शिधा वाटण्यापर्यंतच्या असणाऱ्या नोंदी असतील या काम करत असतात. काही गव्हर्नमेंटचे सर्वे आले तर हे करत असतात. यांच्यावर जे प्रशासकीय अधिकारी काम करतात ते सगळ्यांना धन्यवाद देत असताना या सर्व आशा वर्कर्स, यानंतरच्या आशा वर्कर्स यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या सर्वजण तुमच्या मैत्रिणी, तुमच्या बंधू भगिनी या ठिकाणी काम करतात. श्रद्धा ऑडिओ जिथे मिळेल. आवाजच हाय, त्याचा नादच करायचा नाही. बाबू पाटे आवाजच हाय, त्याचा नादच करायचा नाही. एनर्जी कमी पडतीये, तुम्ही वरती या.
या इथे या. ज्यांना यायचं त्यांना जागा द्या बरं मधून यायला. हे सगळे सगळे
तू फक्त बोल कसली गाडी पाहिजे, हिरो होंडाची वाडी पाहिजे, होटाची लाली कानाची बाल की हातात सोन्याची कडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, दादा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, दादा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
धन्यवाद सर्व अंगणवाडी सेविक यांचं. आपण बसू शकता खाली. तुम्हाला सन्मान चिन्ह ग्रामपंचायतच्या वतीने दिलेलं आहे, त्या बाजूने आपण खाली जायचं आहे. एक ग्रॅम गोल्ड फॅन्सी मंगळसूत्र, तसेच Om electric mixer, Mauli electronics table fan, hotel Lakshmi यांची चांदीची समई, श्री समर्थ कृपा यांचे ट्रॅव्हल बॅग आणि लकी ड्रॉसाठी निर्लिप्त प्लास्टिक निलेश दळवी यांचे कंपनी सेट, अभिनंदन कलेक्शन गणपती यांचे दोन पैठणी. निमित्तानं मानाच्या पैठणीच्या आणि पहिल्या क्रमांकाच्या शहाबंद यांनी दिलेल्या पिठाच्या चक्कीच्या मानकरी ठरल्यात. त्यांचं नाव आहे शीतल साळुंके. शीतल साळुंके वहिनीसाठी जोरदार टाळ्या. अभिनंदन, अभिनंदन वहिनी. घरून कोणी आलंय का? मला माहिती नव्हतं. गाणं बंद करणार गाणं.
थांबा, तसेच थांबा, तसेच थांबा, थांबा. एक मिनिट झाला असेल तर
झालं असेल तर तसंच थांबू बरं का.
समर्थ क्रिएशन प्रस्तुत खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. सादर करते अभिनेते मदनजी पलंगे.
थांबा, तसेच थांबा, तसेच थांबा, थांबा. एक मिनिट झाला असेल तर
झालं असेल तर तसंच थांबू बरं का.
समर्थ क्रिएशन प्रस्तुत खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. सादर करते अभिनेते मदनजी पलंगे.
ऐकलं पाहिजे वुमन्स डे बद्दल किंवा महिला दिनाबद्दल, परंतु असो. तर उपस्थित सर्व महिलांचे, सर्व मान्यवरांचे, तसेच व्यासपीठावरील उपस्थित सर्व माझ्या महिला सदस्यांचं मनापासून स्वागत करते.
हाय आहे भाऊ आहेत.
आज मागच्या वर्षी मी तुम्हाला भेटले, पण आज जर वेगळं काही असेल तर मी म्हणाले की आत्मविश्वास अजूनही थोडेसे पाय लटलटतात आहे, पण ठीक आहे. सर्वप्रथम महिला दिनाच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा. आणि शिवरायांच्या स्वराज्य स्थापन करण्यामागील प्रेरणा असणाऱ्या माता जिजाऊ, स्वातंत्र्याची चेतना देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फु सावित्रीबाई फुले यांचा खरं तर आज स्मृतिदिन आहे. त्यांच्या स्मृती स्मृतीस देखील अभिवादन करते. त्याचप्रमाणे त्यागमूर्ती माता रमाई या सर्व स्त्रियांच्या कार्याला वंदन करते आणि नमन करते. खूप जजमेंट केलं जाईल की दिसण्यावरून, असण्यावरून, बोलण्यावरून, बऱ्याच गोष्टींवरून आपले आपल्याला लोक जज करणार. तर आपल्याला तशी आपली मानसिकता तयार असायला हवी किंवा आपली मेंटॅलिटी असायला हवी की मला लोक स्वीकारतील की नाही, किंवा ॲज अ सरपंच म्हणून लोकांना कशी प्रतिमा हवी आहे आणि त्या लोक गोष्टींवरून आपल्याला स्वीकारतील की नाही याचंही मला टेन्शन होतं. परंतु ऑडियन्स असते दोन प्रकारची, आपल्याला स्वीकारणारी, आपल्याला आपल्यावर प्रेम करणारी आणि आपल्याला एक असते नाकारणारी किंवा आपल्यावर टीका टिप्पणी करणारी. असं हे राजकारण असतं आणि त्या क्षेत्रामध्ये मी आज उतरली आहे. त्याचप्रमाणे सर्व अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स आणि शिक्षिका, महिला शिक्षिका यांचा देखील आज आपण सन्मान घेत आहोत. कारण यांचं जे कार्य आहे खूप परिश्रमाचं असतं, कष्टाचं असतं, पण त्यांच्या कार्याची दखल घेतली जात नाही. डॉक्टर म्हणून आम्हाला सन्मान मिळतो, पण सिस्टरला किंवा नर्सला, आशा वर्करला, आमच्या सारिकाताई बसल्या तिथं, त्यांची खूप मेहनत असते. त्याचप्रमाणे बऱ्याच अशा सिस्टर्स आहेत, भगिनी आहेत, नारायणवाडीच्या पाटे खैरे मळाच्या सर्व माझ्या माता भगिनी, तसेच पाच नंबर वार्डमधील, सहा नंबर वार्डमधील, एक दोन तीन नंबरवर मधील सगळ्या ज्या महिला आहेत त्यांचं मनापासून मी आज आभार मानू इच्छिते, कारण आज महिलांचा दिवस आहे. त्यामधील सारिकाताई ज्या बसल्या तिथं समोर, मागच्या वर्षी, आज मी खूप लांब होते असं मला वाटतंय, पण मला बोलायचंय, बोलते. सारिकाताई मागच्या वर्षी मला बोलता येत नव्हतं, तर त्यांनी मला शिकवलं की कसं बोललं पाहिजे, काय मुद्दा मांडला पाहिजे, कसं व्यक्त झालं पाहिजे. तर त्यांचे देखील मनापासून आभार. आणि प्रचारादरम्यान सुद्धा मला खूप वाईट आणि बरे अनुभव आले, त्या दरम्यान सुद्धा त्यांनी मला खूप छान छान पद्धतीने सांभाळलं, त्यांचा त्यांचं देखील या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि प्रचारादरम्यान माझ्या सोबतीला असणाऱ्या सर्व माझ्या माता भगिनी यांचे सुद्धा खूप मनापासून आभार. आणि तुमची एक खंत असते की तुम्ही प्रचारानंतर आम्हाला दिसल्या नाही किंवा भेटत नाही, तर मला ग्रामपंचायतमध्ये बसता यावं म्हणूनच आपण प्रचार केला, म्हणूनच मी तुम्हाला भेटत होते. पण तुम्हाला कधीही मला भेटायचं असेल किंवा काही तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मी ग्रामपंचायतमध्ये कधीही अकरा ते एक दोनच्या दरम्यान असते, तर मला कधीही भेटायला या, माझा नंबर घ्या आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. कोणाचं जर नाव चुकून राहिलं असेल तर आणि तसेच राहिलंय म्हणजे घ्यावंच लागणार ते. माझ्या सासूबाई माझ्याचं तिच्याकडे दुर्लक्ष होत होतं, तर त्यांनी देखील मला खूप मनापासून साथ दिली. माझी ऑफकोर्स माझी आई, तिने सुद्धा मला खूप, माझी आई पंधरा दिवस इथे होती, तिने सुद्धा खूप मला समजून घेऊन साथ दिली. आणि मी आपल्याला अनुभव नसतो या सगळ्या गोष्टींचा, तर कधी कधी खचून जायचे, कोणी काही बोललं काही झालं. त्याचप्रमाणे व्यक्ती आहे की या ह्या व्यक्तीला आपण सरपंच करू शकतो असं त्यांनी त्यांनी मला माझ्यावर विश्वास दाखवला, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. तसेच सर्व सहकारी सदस्य त्यांचे देखील मनापासून आभार. आणि आता फार वेळ न घेता तुम्ही ज्या कार्यक्रमासाठी आला आहात तो म्हणजे होम मिनिस्टरचा कार्यक्रम. अभय दादांनी मला मागच्या वर्षी खूप घाबरवलं होतं की यांना कोणी ओळखतं का, मग मला कोणीच ओळखत नाही या या गोष्टीनेच मी खूप घाबरून गेले. पण अर्थात आता तुम्ही मला सगळे ओळखता ना, तर एवढं बोलते आणि थांबते. तुम्हाला महिला दिनाच्या खूप शुभेच्छा.